तो चोचल्या, तू इथं आहे.
हा. आलं मग जायला चली तू तर.
अरे येड्या, पण लगेच हाक मारून घे ना.
लगेच हाक मारू?
हा.
लगेच मारतो.
लवकर मार.
हॅलो, नितीन गोपाळ जिथे कुठे असतील त्यांनी बॅक स्टेजशी संपर्क साधायचा आहे. आपले सहकारी तुमची वाट पाहत आहेत. नितीन गोपाळ.
अरे ए, चोचल्या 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 चोचल्या.
काय रे?
काय झालं?
अरे एवढ्याच पडल्या गाठल्या?
अजिबात आला नाही.
अरे जरा जोरान हाक मार.
आले.
जरा ऐकायला तरी गेले काय?
आता बोलतो. अरे ए, चोचल्या चोचल्या चोचल्या.
अरे कायले कायले सुदामा?
अरे लवकर ये, लवकर ये.
कशाला रे?
अरे गोकुलात मध्ये आहे.
अरे इकडे पूजेला आलोय.
अरे पूजा राहू दे, तू इकडे ये पहिला.
हा. ठीक आहे, याला आलो.
हरे करे पेंड्या सुदामा, अरे करे पेंड्या सुदामा, तू बोलवतोस मला. गाय माझी चुकली कपिलावर रानाला, गाय माझी चुकली कपिलावर रानाला.
काय तरी त्याला पायाला.
काय माझी चुकली का पेनावर चारानाला, काय माझी चुकली का पेनावर चारानाला, काय काय पेंदा सुदामा, काय काय पेंदा सुदामा बोलवतो मला. काय माझी चुकली का पेनावर चारानाला, काय माझी चुकली का पेनावर चारानाला, काय माझी चुकली का पेनावर चारानाला, काय माझी चुकली का पेनावर चारानाला. अरे ह्याला झाला तरी काय?
ए माकड्या,
अरे ह्याला काय झाला?
अरे आत्ता येताना चांगला आला, लगेच काय झालं?
अरे
हो झालं तरी काय?
ह्याला बघ काय झालाय तू.
अरे झपटला नाही ना रे? अरे बापरे,
हा बायानो,
तुला काय माहिती आहे? माहिती आहे काय?
हा काय झालाय माहितीये? हा लहानात गेलाय ना, तो हा धपटून आलाय तिथनं.
हा
हा हा हा
झपटून आलाय? अरे झपाट बाजूला हो, बाजूला हो.
काय झालं, काय झालं?
दुपारात लावा, दुपारात.
हा अरे
अरे दुपारच लावा सांगतोय म्हणजे हा वेगळाच आहे.
हा अजून तुम्हाला
तोंडात जातोय तिकडे घ्या.
बायानो, ओ बायानो,
बोला.
कंचा तुम्ही
उद्या उद्या याचा लग्न होईल काय?
नाही म्हणताय.
त्याचा रे लग्न होईल तो रे मला माहीत आहे.
अरे बापरे, पण बायनो हो, तुम्ही इथं कशाला आलात?
मी रे त्या पाचच्या पुढच्या वाड्याकडनं आलोय.
माकड्या,
बायानो, तुम्ही रामदास केला कालच्या वाल्याकडनं आली होताय हो.
तू रे माझी चेष्टा करतोय. माझी माफी माग,
हे माफी माग, माग माग.
माफी माग,
हा
बायानो,
माफी माग, माफी.
बाया अशाच आहे.
नाक घासू दे काय, नाक घासू दे काय खाली?
नाथ जातू एवढा फुलं आला इथं माझा.
हा घास घास. माकड्या, अरे माग, माफी माग.
हा बायानो, मला कलीची बाप त्याला.
झाला समाधान. पण बायानो, मी काय म्हणतो, तुम्ही आलात पण आता जायला काय घ्याल?
मला रे चायनीज लागल.
अरे देवा, हे दादा, इथं तुझं चायनीजचा दुकान आहे.
अरे या बाया,
हा? कुठं बंद झाला? बायानो, इथला चायनीजचा दुकान बंद झालाय.
दुसरा काय आवाज आहे मागा.
दुसरा काय हवाय तो सांगा.
दुसरा चिकन लॉलीपॉप चालल.
माझे हद्दी देव काय चालून. हा?
उलटा बोलू नको.
अरे येड्या, अरे या बाया कडव्या वाटताय, त्यांना सांग उलट्या पिसाचा कोंबडा चालेल काय?
बायानो, तुम्हाला उलट्या पिसाचा कोंबडा चालेल? मग हा दगड चालेल काय?
नाही. तू उलटा कसा बोलतोय?
काहीतरी बोलतो का येड्या?
अरे उलट्या पिसाचा कोंबडा कोण देणार होतो?
अरे त्या बाया आहेत. मग त्यांना सांग, आल्यावर ते आल्यावर जायला काय घ्याल?
हा बायानो, आल्यावर ते आल्यावर, मग जायला काय द्याल?
माझा रे एक गजर करा.
ए बाबा, गजर येतो, गजर येतो काय?
मी लगेच निघून जाईन.
हा हा, मला येतो.
हो म्हण, हो म्हण. हा हा हा,
हा बायानो, पण नक्की जाल ना? नाही दिली तर या हलचल मी तुम्हाला आणखी.
बघा वेळ लावायचा नाही हा. चल हो दे गजर चालू.
हा
स्वयंपाक करतो डाळ आणि भात, जिरा पोड्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळ आणि भात, जिरा पोड्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळ आणि भात, जिरा पोड्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळ आणि भात, जिरा पोड्याची चटणी वाट.
स्वयंपाक करतो डाळ आणि भात, जिरा मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळ आणि भात, जिरा मिऱ्याची चटणी वाट.
जेवायला बघतील वाट ग बाया, जेवायला बघतील वाट ग. ये पेंद्या, बाया काय म्हणतायत? साजनी माझ्या बाया भुकेलात ग, साजनी माझ्या बाया भुकेलात ग.
साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग.
साजनी माझ्या बाया भुकेलात ग, साजनी माझ्या बाया भुकेलात ग.
साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग.
माझ्या माय बहिणी ग माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग माय बहिणी.
माय बहिणी ग माय बहिणी, माझे माय बहिणी ग माय बहिणी.
आता पुढे गेलूया ग फुगडी गेलूया, आता फुगडी गेलूया ग फुगडी गेलूया.
खेळूया ग फुगडी खेळूया, आता जिम खेळूया ग फुगडी खेळूया.
फुगडी गेलूया आता जिम गेलूया, आता फुगडी खेळूया, आता झिम्मा खेळूया.
फुगडी खेळूया, आता झिम्मा खेळूया, आता फुगडी खेळूया, आता झिम्मा खेळूया.
अरे हा काय?
भेंड्या थांब जरा, वाय त्याला पाणी लावताय
हा डोळ्याला डोळ्याला लाव.
डोळ्याला बायांच्या.
हो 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 हो, वर करताय बायानो, गेल्या हो ना?
नाही गेल्यात अजून.
अहो नाही वाटत गेल्या.
बायांचा खाली वल होतोय, जायचं आहे की नाही?
थांबा थांबा. हा गेले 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 गेले. काय
मॅडम जीव काढली नाचून नाचून.
अहो पोटभर जेवलात काय?
पोटभर खाल्लात ना चटणीची भाकरी.
हा
हा
चटणी भाकरी नको, चायनीज भेटेल काय?
हा, चायनीज बंद झालाय, सगळा बंद झाला आता.
चायनीज चायनीज.
कोण चोधऱ्या?
दमलो दमलो मला दमलो.
अरे हा येडाच आहे.
हा
अरे काहीतरी सांगतोय मनातला. मी काय म्हणतोय, तू यायला एवढा उशीर का लावलास?
काय? अरे काय सांगू तुला, अरे ती माझी गाय आहे ना गाय.
काय सांगतोय? त्याची बाय कुठे आहे?
आता ऐकायला कमी येतोय.
अरे मेल्या बाय नाही गाय, बाय बघतोय.
गाय कुठे आहे गाय?
माझी गाय आहे ना, ह्या रानात नाही ना, ते साबले आहेत ना साबले,
हा हा,
हा तुझी गाय तुझ्यासारखीच आहे.
त्यांच्या वाड्यात गेलेली. हो.
त्यांच्या वाल्यात काय चालत होती?
अरे मला नाही माहित, मी गेलो तिच्या पाट्टा बघायला, ते गाय वाड्यात गेलेली.
हा हा,
तर मी वाड्याजवळ गेलो तर वाड्यात आवाज यायला लागला.
अले देवा, अले आवाज तरी कसला येत होता? अरे त्या वाल्यात काय घुशी होत्या की काय?
ऐकला येड्या, ये घुस अशी करते काय येडा.
हा,
अरे चिमण्या चिव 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 करत होत्या.
तुझ्या बापसान चिमण्याचा आवाज असं काय लागला?
काय चिमण्या चिमणी करतात?
अशी चिमणी ओरडते, आवाज बघ कसा आहे.
मग कशी ओरडतात?
ही पिल्ला वाला त्यांची.
मला येडाच आहे, तुम्ही अजून लहान आहो.
बरं पुढे काय झालं? अरे पुढे काय झालं?
आवाज आला, मी बोललो वाड्यात काहीतरी गडबड आहे.
हा हा
हा हा,
मी जवळ गेलो तर वाडा हलायला लागला.
काय बोलतो तरी काय? अरे वाला तरी ततलाय, आता हलायला लागला तो.
अरे वाड्यात काहीतरी काम चालू होता.
काम चालू आता काय
याला सवयच आहे वाकून बघायची.
वाकून बघायची बरोबर.
मी बोललो काहीतरी मजा हाय, लगेच जाऊन बघतो.
हा हा, वाल्याजवळ गेला, वाला हलायला लागला.
वाड्याजवळ गेलो, वाडा हलायला लागला, घेतली काठी आणि हलूच दरवाजा उघडला आणि वाड्यात बघतो तर काय, वासरू दूध पियत होता.
हा हा, काय? अले देवा, हा बघायला आता गेला होता.
हा मग
अले पण मी काय बोलतोय, तुझी गाय काय सगळ्यांच्या वाल्यात जाऊन देते?
काय माझी काय सगळ्यांना देते दूध दूध दूध.
आता पण हा.
दूध दूध दूध
त्याची गाय सगळ्यांना देते.
दूध पूर्ण सांग, मला काय घ्यायला येत
अरे मग ते सांगतोय त्याला, ते सांगतोय.
अरे तुझी गाय ह्याला पण देल दूध.
देल. हा त्या दूधच दे.
हा,
देल ना, राहू दे,
हा दे.
पण त्याला टायमिंग सांग कधी यायचा तू.
सगळ्यांना द्यायला सांग.
सकाळचा येऊ दे.
हा,
तर रात्री माझ्या गाईच्या वेगळ्या मीटिंग असतात.
सकाळचा लवकर ये.
सकाळचा लवकर ये.
हा, उशिरा आलात अजिबात तुला भेटणार नाही.
झाला पुढं पुढं काय नाही.
पुढं काय? पुढं ते जाऊ दे.
काय
मला तुम्ही बोलवली हो कशाला?
बोलवली कशाला?
हा
हा, त्या आल्यास उड्या मारत आणि टाइमपास करत राहिला आणि बोलावलीस कशाला विचारतोय?
हा, तू अरे का नाव
ए, याला धरून देऊ.
हा गायब
तू बोलवले,
तू जास्त वलदू नको त्याच्यावर,
करीन
तू बोलवले, त्याला सांगून ठेव.
तू त्याच्या वलदू नको का आता तर पटकन सांग त्याला.
हा ये बघ,
त्याला सांग,
हा,
हे कोणाला मला ये बघ एवढंच आहे.
गायबच करीन. हा हा बघायचे ये इथे धोत्रा दे, धोत्रा दे.
नको नको नको.
तो काय धोत्रा खाणार नाही.
बघायचंय तुला? तू ये, तू ये.
मला नको अजिबात दाखवू. हा,
ए धोत्र्या, मी काय म्हणतोय, तुला का बोलवली सांगतोय.
काय का बोलवलीस? लवकर सांग, गरम होतोय.
इथं देव येऊन गेले.
हा
देवाने एक मोठी कामगिरी सांगितली.
कोणती?
कोणती?
हा
16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेला निघालाय.
सावकाश बोल, सावकाश बोल. एका श्वासात बोला गेलं डायरेक्ट वर जाशील.
त्याला बोल चावून चावून बोल, खाऊन बोला नको सांगू.
शब्द आणि शब्द चावून चावून बोल,
याला बरीच माहिती आहे.
खाऊन बोलू नको.
हा, बरा चावून चावून सांगतो.
हा गोटी आहे ती माझी.
गोटी
मग
हा काय आहे?
तेल
गोटी आहेस ना?
हा गोती तर गोती.
ए ये बघ, तुला चावून चावून सांगतो, नीट आहे, तू पण ऐक.
हा हा चावून सांग. हा हा
हा
16 सहस्र 108 गोपिकांचा मेळा थाटमाट करून.
16 सहस्त्र 108 गोपिकांचा मेळा ताट करून.
थात कलून नाही, थात मात कलून.
अच्छा थाट माट करून.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे थाट माट असा करतात.
हमारे यहाँ ऐसा ही होता है,
तुम्हारे यहाँ कैसा होता है?
हमारे यहाँ ऐसा नहीं होता है,
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मग कैसा है?
हमारे यहाँ ऐसा नहीं होता है.
लेना लेना है तो लो, नहीं तो छोड़ दो.
धोत्र्या, हमारे यहाँ ऐसा नहीं होता है, ऐसा चलता है हमारे यहाँ.
तो कैसा होता है? ऐसा चलेगा? तुम्हारे यहाँ ऐसा ऐसा दुखता है, कंबर में दुखता है,
कैसा पण होते फुलं बोल.
पुढे बोल, काय पुढे बोल रे.
हा
कंबर में दुखता है.
ते बघ, गवळणी पुढे निघाल्या.
हाँ हाँ
देवाने एक कामगिरी सांगितली, त्यांना आपण अडवण्यासाठी जायचं आहे.
अडवूया, जाऊया.
जायचं ना? मग चल लवकर, वेळ कशाला होतो.
पण त्याच्या आधी मला 3 प्रश्न पडले.
काय तुला आहे का डोक्यात?
हा बघायचं आहे?
बघ रे.
अरे उवा झाले त्याच्या.
इकडे तुलाच पडले, तू हुशार दिसतोय. इकडे पहिला प्रश्न, तुझ्याकडं पोपट आहे काय?
हा हा अरे देवा, माझ्याकडे पोपट आहे पण तो एकच आहे.
हा सगळ्यांकडे एकच पोपट आहे.
सगळा पोपट काय बघा.
दुसरा प्रश्न.
हा.
तुझा पोपट आहे तो पपनीस खातो काय?
हा. ऐ, माझा पोपट काय खोपलीत नाही खात.
मग?
अरे काजूची बोंदा खातो, काजूची बोंदा.
बोंडा खातो?
हा.
रशियन आहे वाटतं.
रशियन नाही बाबा.
कुत्र्या, तो रशियन नाही, सीझन वारी आहे तो.
सीझन वारी.
हा.
रशियन मध्ये तर असतो.
होय.
सीझन सीझनला, दिवसा दिवसाला बदलतो.
तुझा पोपट रशियन आहे?
नाही, माझा रशियन नाही, माझा अमेरिकन आहे.
हा मग? आम्ही
पण बोंडा खाताना सावकाश.
तायले.
चीक लागला ना खांडका पडतील.
हा. अरे माझ्या पोपटाला बलबल तोच मला जी सवय आहे.
अरे हा शेवटी रशियन आहे.
मग रशियन नाही, गावठी बोलायचा.
गावठी बोलतो.
हा.
चांगला आहे पोपट तुझा.
ए, झाला.
झाला.
काय?
झाला तुझा?
तिसरा प्रश्न.
अजून राहिला?
हो.
हा.
सगळ्यात जास्त बर्फ कुठं पडतो?
हा. अरे.
काय?
अरे सगळ्यात जास्त बल्ब हिमालयात पलतो.
सांग तुझी.
ही बघ, एक आलती आहे.
माहितीये तुला?
हा.
सगळ्यात जास्त बर्फ दारूच्या ग्लासात पडतो.
माहिती आहे त्याला, माहिती आहे दारूच्या ग्लासात पडतो.
मग?
तू काय सगळ्यांच्या ग्लासात काय वाजायला जातो?
मग?
झालं.
झाला.
जाऊया का?
अजून काय आहे?
नाही.
नाही ना?
नाही.
मग चल.
चला.
चल लवकर.
लगेच जाऊया. वाजव.
ये.
धनी कुंकुमाला मान, नार नटली शृंगारान,
धरलं सौभाग्याचं वान. हो आ, धरलं सौभाग्याचं वाण. हो आ.
क्या बात है!
हळदी कुंकुमाला मान, नार नटली शृंगारान. हळदी कुंकुमाला मान, नार नटली शृंगारान. तोरलं सौभाग्याचं वाण. हो तोरलं सौभाग्याचं वाण. हो
सौभाग्याचं वाण.
जाई मथुरेची अबोली वेणी आज डोई माळली. कमर कंदुकी बाजू बंधन कुंकू शोभते भारी.
कुंकू शोभते भारी, कुंकू शोभते भारी.
सुरळे सुरळे केस माझे गालावरती सळी. डोळा काजळ लावते मी ओठांवरती लाली.
ओठांवरती लाली, ओठांवरती लाली.
संसारी वेसनाने नऊवारी. मस्त मदनाची मी नार मंजिरी. फुलविले हे जीवन बाई माझ्या धन्यानं. फुलविले हे जीवन बाई माझ्या धन्यानं. तोरलं सौभाग्याचं ध्यान. हो
अगे राधे,
अगं तुम्हा पोरींचा साज आणि शृंगार झालाय बघा.
होय मावशी.
अगं मग निघायचं का ग बाजाराला?
चल तर जाऊया.
चला तर मग.
अरे काय करतो काय? अरे हो हो, थांब थांब थांब. काय करतोय?
काय आला?
अरे काय करतोस काय?
आपण कशाला आलोय?
गवलन हरवा आलोय.
मग तेच करतोय. बघतो जरा.
पाहती हो.
जा जा, अरे जा.
जातो हो. काय जाऊन करायचं काय?
अरे चोचऱ्या, आयुष विलास गजबार यांच्याकडून तुझ्यासाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की चोचऱ्याने सुंदर अशी शायरी घ्यायची आहे.
शायरी शायरी.
शायरी हा.
ए खाली ये. फूल है गुलाब का तो कांटों से क्या डरना. वा वा बोला वा वा. एका एकट्याचा आवाज दिसतोय. वा वा बोला वा वा. फूल है गुलाब का तो कांटों से क्या डरना, प्यार के इन गवलनीन से तो ये मावशी से क्या डरना.
कल्पेश पास्टे आणि पप्पू पवार यांच्याकडून मावशी तुझ्यासाठी 151 रुपयांचं पारितोषिक आलंय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे. कल्पेश आणि पप्पू.
कालच पिक्चर पाहिला, त्याचं नाव होतं सायको. काल पिक्चर पाहिला, त्याचं नाव होतं सायको.
याला किती किती ती चुकी.
पप्पू आणि पप्पू आणि कल्पेश यांचं नाव घेते, त्यांच्या दोघात मावशी एकच बायको.
कल्पेश. तसेच
परवडेल काय?
दीपक मोहन जाधव संगमेश्वर, दीपक मोहन जाधव संगमेश्वर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयांचं पारितोषिक आलंय. तरी आम्ही श्रीराम नमन नाट्य मंडळ कामथे हुमणेवाडी तालुका चिपळूण त्यांचे सदस्य आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
या.
काय?
अरे भाकड्या, अरे पाहिलं का गवळणी?
काय ले? आले होय ले.
बघितल्या.
इकडे पाठी हो. कुठे कुठे जातोय?
गवळणी बघायला.
थांब जरा, चिडवून टाकेल तुला.
हा.
गवळण पाहिजे ना?
होय.
तुम्ही असं करा.
काय करा?
त्या गवळणीच्या मेळ्यामध्ये हळूच जा.
हळूच जा.
हा.
हा.
आणि त्या मेळ्याची एक मोडकी मावशी आहे.
मोडलेली मावशी आहे.
मोलकी नाही, मोलकी मोलकी.
हा, सांग त्याला.
म्हणजे पुदाली पुदाली.
अच्छा, लीडर.
हा.
इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश.
लीडर लीडर बरं, तुझ्या भाषेत लीडर.
हा.
त्या लीडरला जाऊन असं विचार.
हा.
ए मावशी.
ए मावशी.
एवढाच वजन?
वजन.
त्या मावशीचं वजन बघ.
वजन पाहिजे?
हा.
हा, वजनात वजनात.
वजनात राहते इकडे पुढे हो.
वजन. हा, बाहेर नाही ना.
त्या मावशीला वजनात जाऊन विचारायचं.
हा.
ए मावशी.
ए मावशी.
अजून थोडं वजन वाढव.
अजून हा, बाहेर येईल आता.
शपथ दिलाय मी.
झालं झालं.
हा हा, घे लवकर घे. हा.
हा, त्या मावशीला जाऊन असं विचार.
वजन पडेल, बोल.
ए मावशी.
ए मावशी आला. चल चल चल.
काय रे चोचरे? अरे कोण आला होता?
पाहुणे आले होते.
त्याचं पाहुणे थांबलेलं मी जातो.
होय?
पाठी कोण नसतो.
अरे म्हणजे कधीतरी कसं येतात?
एरवी सकाळचे येतात.
हा.
पण आता वजन जास्त पडला ना.
होय काय? बरं गेले काय?
गेले गेले.
मग आता लगेच जा. त्या मावशीला जाऊन असं विचार.
हा, लगेच जातो. हा.
ए मावशी.
ए मावशी.
तुम्ही आलात कुठून?
आलात कुठून?
आणि जाणार कुठे?
जाणार कुठे?
जाताना वजनात जायचं.
वजनात.
कोण जाणार?
मीच जाणार.
हा.
तू जातो?
लवकर.
मी जाऊ? बरोबर. तू काय कामाचं नाही आहे.
जा, लवकर जा.
ऐ.
एक.